आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये क्रीडा संकुलमध्ये जिम आहे. या जिममध्ये वेळात वेळ काढून इथं प्रत्येक महिला इथं येऊन व्यायाम करतात. आपण त्यांना विचारूया, त्यांनी व्यायाम का करतात?
माझं नाव श्रद्धा कुंदन कावळे. मी एक गृहिणी आहे. छोटासा एक प्रायव्हेट जॉब पण करते माझ्या वेळेनुसार. मी सकाळी रोज स्वतःसाठी इथे 45 ते 1 तास 60 मिनटं असा स्वतःसाठी वेळ देते. आणि मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीने स्वतःसाठी वेळ द्यावा. महिलांचं जर आरोग्य चांगलं असेल तर पूर्ण कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील. आणि प्रत्येकांना जसं जमेल तसं घरी किंवा क्रीडा संकुल, जिम किंवा योगासन सेंटर हे सगळे जे आहेत हे तुमच्यासाठी सगळे ओपन केलेले आहेत. हे तुम्ही पूर्णपणे स्वतः स्वच्छंदपणे याचा आनंद घ्यावा. मैत्रिणींशी सकाळी येऊन गप्पा माराव्या, छानसं आरोग्य तयार. आपल्याकडे सगळं काही आहे, धन आहे, दौलत आहे, संपत्ती आहे, सगळं आहे, पण आरोग्य नाही आहे. आरोग्याला वेळ द्या, सगळं आरोग्य चांगलं असेल तर पुन्हा सगळं पुन्हा तयार करता येतं आपल्याला. जय हिंद.
आणि विशेषतः जे लातूरातील जे महिला व्यायाम करण्यासाठी येत नाहीत, अशा महिलांना आपलं काय बोलणं आहे?
ज्या महिला लातूर शहरातील ज्या महिला व्यायाम किंवा स्वतःसाठी वेळ देत नाहीयेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, त्यांनी स्वतःसाठी वेळ काढावा आणि स्वतः जगावं, स्वतः म्हणजे स्वतःची तब्येतीची काळजी घ्यावी, तेव्हा ते दुसऱ्यांच्या मुलांची किंवा आपल्या मिस्टरांची, संसाराची काळजी घेऊ शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.